पूर्णा येथे तथागत मित्र मंडळाच्या वतीने डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनाच्या निमित्ताने नामांतर लढाई शहिदांना अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अभिवादन सभा अध्यक्षस्थानी नामांतर लढ्यातील प्रकाश कांबळे, प्रमुख मार्गदर्शक म्हणून पूज्य भदंत डॉ. उपगुप्त महाथेरो, प्रमुख वक्ते म्हणून युवा पॅंथरचे संस्थापक अध्यक्ष तथा नामांतर लढ्यात SM प्रधान यांचे सुपुत्र राहुल प्रधान, नामांतर लढ्यातील शहीद जनार्दन मवाडे यांचे सुपुत्र डॉ. विवेक मवाडे, नांदेड सत्कार मूर्ती म्हणून परभणी येथील संविधान समर्थनार्थ शहीद झालेले सोमनाथ सूर्यवंशी यांची आई विजयाबाई सूर्यवंशी व त्यांचा लहान भाऊ प्रेमनाथ सूर्यवंशी, संविधानाच्या समर्थनार्थ शहीद झालेले लोकनेते विजय वाकोडे यांचे सुपुत्र आशिष वाकोडे, स्वागत अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते दादाराव पंडित, तर संयोजक तथागत मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा नगरपरिषदेचे गटनेते उत्तम भैया खंदारे, प्रमुख पाहुणे नामदेवराव राजभोज, हर्षवर्धन गायकवाड, हाजी कुरेशी, दिलीप हनुमंते, देवराव खंदारे, मेहबूब कुरेशी, प्राध्यापक अशोक कांबळे, अशोक V Kamble, Abdul Mujib, Akhil Ahmad, advocate Dhamma Jondhale, Sunil Kamble, Kishor Dhakarge, Ashok Dhabale, Atul Gawali, MU Khandare, Suresh Hatkar आदींची उपस्थिती होती. डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास माननीय प्रमुख उपस्थितीत त्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
सुद्धा आगमन होणार आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये प्रकाशजी कांबळे साहेब आपण यांचं स्वागत करूया.
तसेच नामांतर लढ्यातील शहीदांच्या प्रतिमांना पुष्पसमर्पण अभिवादन केले. भदंत उपगुप्त महाथेरो यांनी त्रिशम पंचशील दिले. मान्यवरांचे स्वागताध्यक्ष दादाराव पंडित, उत्तम खंदारे, प्रवीण कनकुटे यांच्या हस्ते स्वागत सत्कार करण्यात आले. डॉ. विवेक मवाडे, राहुल प्रधान, आशिष वाकोडे, भदंत उपगुप्त महाथेरो यांनी नामांतराच्या लढ्यावर विचार मांडले. प्रकाश कांबळे यांनी अध्यक्षीय विचार मांडले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उत्तम खंदारे, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत हिवाळे सर यांनी केले. सुबोध खंदारे, प्रवीण कनकुटे, प्रशांत गायकवाड, सुमित वाहुळे, कैलास सावळे, धम्मा वहिवळ यांनी परिश्रम घेतले. तसेच शाहीर प्रकाश जोंधळे आणि संच यांचा प्रबोधन गीत गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
आज नामांतर आंदोलनाला आज 30 वर्ष झालेली आहे. मराठवाडा विद्यापीठाला नाव बाबासाहेबांचं मिळालं. मुद्दा असा आहे की 30 वर्षामध्ये नेमका काय बदल झाला?
जात मानसिकता जी आहे ती अजूनपर्यंत बदललेली नाही, बाबासाहेबांच्या बाबतीत असेल किंवा एकूण आंबेडकरी समाजाच्या बाबतीत. आज आपण शहीदांचं स्मरण करतो, नामांतर आंदोलनाचं स्मरण करतो, दलित पॅन्थरचं स्मरण करतो. तो एक मोठा संघर्ष होऊन गेलेला आहे आणि तो सन्मानाचा संघर्ष होता, अस्मितेचा संघर्ष होता. त्या संघर्षासाठी आणि त्या लढ्यासाठी अनेक लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, अनेक लोकांनी आपल्या घरादाराची राखरांगोळी केली. कार्यकर्त्यांनी समाजाला पुढे ठेवून जो लढा दिलेला आहे तो लढा कायम निष्ठेने तो लढलेला आहे. आणि आज आपण बघतो की आज हा पूर्णेमध्ये जो कार्यक्रम होत आहे, मराठवाड्यामध्ये खूप कमी ठिकाणी असा कार्यक्रम होतो, त्यातलेच एक पूर्णेमध्ये होत आहे. लोक आंदोलनं विसरून जात आहेत, तर असं होता कामा नये. हा इतिहास आहे, इतिहासाला विसरून जमणार नाही. काही लोकांच्या माध्यमातून नामांतर आंदोलनाला गालबोट लावल्या चाललंय, पण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही उजाळा देण्याचं काम करत आहोत. आणि उत्तमदादा खंदारे आणि त्यांच्या संपूर्ण तथागत मित्रमंडळाच्या वतीनं जो कार्यक्रम झालेला आहे तो अत्यंत चांगला कार्यक्रम आहे, इतिहासाला उजाळा देणारा आहे, नामांतर लढ्याला उजाळा देणारा आहे, शहीदांच्या कर्तृत्वाला उजाळा देणारा आहे, सगळ्या पॅन्थरच्या लढाऊ कार्यकर्त्यांना, नेत्यांना त्या संघर्षाला उजाळा देणारा हा आजचा कार्यक्रम ठरलेला आहे असं मी मानतो. त्याबद्दल या टीमचं मी परत एकदा धन्यवाद.
उत्तम खंदारे यांनी नामांतराच्या निमित्ताने नामविस्तार दिनाचा हा सोहळा गेली 22 वर्ष ते घेत आहेत. त्यांचं या बाबतीमध्ये मी कौतुक करतो. एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता कसा असावा, त्याच्या भावना काय असाव्यात, त्याने काय काम केलं पाहिजे, मला असं वाटतं की आजच्या तरुण पिढीने उत्तम खंदारे यांच्याकडे पाहावं आणि त्याप्रमाणे कार्यक्रमाच्या अंगाने त्यांच्याकडे लक्ष द्यावं आणि पुढं ही चळवळ कशी नेता येईल या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले पाहिजे. नामांतराचा लढा हा जाती व्यवस्थेच्या विरोधामधला लढा होता. नामांतराचा लढा हा एकंदरीत स्वातंत्र्याचा लढा होता. नामांतराचा लढा हा मानवमुक्तीचा लढा होता. नामांतराचा लढा हा सर्व जाती धर्मामध्ये असणारे जे अस्पृश्य आहेत आणि स्त्रिया आहेत यांच्या विरोधामध्ये मनुस्मृतीचे जे काही कायदे आहेत आणि मनुस्मृतीने जे लादलेले अन्याय आहेत त्याच्या विरोधामधला हा लढा होता. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की सवर्णांनी त्या काळामध्ये, नामांतराच्या काळामध्ये महार शिकतायत, पुढं जात आहेत, अस्पृश्य शिकतायत, पुढं जात आहेत, आमचं ते ऐकत नाहीत, ह्याचा जो इगो होता, या बाबतीमध्ये त्यांच्या मनाला लागलेली ठेस होती, त्यातून नामांतराच्या निमित्तानं त्यांनी आंदोलन उभं केलं आणि मराठवाड्यातल्या अनेक अनेक घरांची राख रांगोळी केली, अनेक लोकांना उद्ध्वस्त केलं. मी या निमित्तानं हे सांगेल की त्या काळामध्ये या लढ्यामध्ये असणारे जे शहीद झाले, लढता लढता त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नामांतरासाठी आपला जीव दिला, अशा सर्व शहीदांना या ठिकाणी मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि अपेक्षा करतो मी की हा दिवस आणि तो लढा दलित पॅन्थरचा वाया जाणार नाही. तरुण पिढी नक्की त्या लोकांची शहीदी आणि त्यांनी दिलेला लढा याच्यापासून धडे घेईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढं आणि पुढं नेण्याचा ते प्रयत्न करील. हाच संदेश मला असं वाटतं की या लढ्याच्या निमित्तानं आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा लोकांपर्यंत जावा. धन्यवाद. जय हिंद.
सर्वांना सर्वप्रथम माझा क्रांतिकारी जय भीम. परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा शहर म्हणजे एक अशी आगळी वेगळी ओळख आहे, कारण आंबेडकर चळवळीच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये कुठं काही जर घडत असेल तर सगळ्यात पहिली ठिणगी ही पूर्णा येथील आंबेडकर प्रेमी, भीमप्रेमी, संविधान प्रेमी सर्व नागरिक पुढे येऊन हे अतिशय ताकदीनं त्या गोष्टीचा विरोध करतात आणि प्रतिकार सर्वप्रथम करतात. जसं अमित शहानं जे वक्तव्य केलं त्याच्यानंतर कुठल्याही भीमसैनिकाची हिंमत होत नव्हती काही करण्याची, पण सर्वप्रथम पूर्णा येथील भीमसैनिकांचं मी अभिनंदन करीन की खरोखरच आपण नामांतराच्या लढ्यामध्ये जे लढवय्ये योद्धे पूर्णामधून घडलेले आहेत, या ठिकाणी आंबेडकर चळवळीतील माझे मार्गदर्शक आंबेडकरवादी नेते सन्माननीय प्रकाशदादा कांबळे उपस्थित आहेत, ज्यांनी नामांतराच्या काळामध्ये दलित पॅन्थरचं जिल्हाध्यक्षपद भूषवलेलं आहे. ते जिल्हा नामांतरचा जो पिरियड आहे, नामविस्तारचा जो कार्यक्रम आहे, दलित पॅन्थरची चळवळ आहे, ही चळवळ ऐकून माझ्यासारखे हजारो लाखो भीमसैनिक आंबेडकर चळवळीमध्ये पूर्ण वेळ काम करण्यासाठी तयार झालेले आहेत. नेहमी मला प्रकाशदादा म्हणतात की आंबेडकर चळवळीत काम करायचं असेल तर कुठल्याही प्रस्थापित राजकीय पक्षामध्ये पांढरे कपडे घालून कोणी आंबेडकरी चळवळीचा नेता होत नाही. जर आपल्याला आंबेडकर चळवळीचं नेतृत्व करायचं असेल तर आपल्याला आंबेडकरी संघटना, पक्ष यामध्येच काम करायला पाहिजे. हा खूप मोठा संदेश मी आदरणीय प्रकाशदादा कांबळे यांच्याकडून घेतलेला आहे. आणि पूर्णा येथे कार्यक्रमाला यायला मला उशीर झाला, का परभणीमध्ये जे आंदोलन चालू आहे, जे आज 30 वर्ष झाले आपण नामांतराच्या लढ्याला आठवण करतो आणि आज 30वा दिवस आहे परभणीमध्ये धरणे आंदोलन चालू आहे. या आंदोलनामध्ये शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा बळी गेला, त्याच्यानंतर आंबेडकर चळवळीचे मुलूक मैदानी तोप लोकनेते विजय वाकोडे साहेब हे सुद्धा शहीद झाले. त्यांना न्याय मागण्यासाठी आजही आपल्याला संघर्ष करावा लागत आहे. 30वा दिवस आहे. आम्ही रोज सकाळी 11 ते 4 परभणीमध्ये लोकनेते विजय वाकोडे मैदान, शिवाजी महाराजांच्या पुतळ्या चरणी, रेल्वे स्टेशन रोड येथे रोज आम्ही आंदोलन करत आहोत आणि आज सुद्धा आपल्याला न्याय मागण्यासाठी ही अवस्था आहे. तर मला आपल्या सर्व भीमसैनिकांना विनंती आहे, प्रकाश दादा कांबळे आहेत या ठिकाणी, आंबेडकर चळवळीतील माझे नेते राहुल दादा प्रधान आहेत, उत्तमदादा खंदारे आहेत, धम्मदीप भाऊ आहेत, सगळे आहेत, विलास भाऊ आहेत, कैलास भाऊ आहेत, सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण प्रकाशदादा कांबळे यांच्याकडून खरोखर त्यांनी बोललेला प्रत्येक शब्द या ठिकाणी आंबेडकर चळवळीतील भीमसैनिकासाठी एक प्रेरणा आहे आणि तीच प्रेरणा मी आज पूर्ण येथून या कार्यक्रमातून घेऊन जात आहे. धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम.
तथागत मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षी नामविस्तार दिनाचा कार्यक्रम या पूर्णा शहरामध्ये घेतला जातो. या पूर्णा शहरामध्ये नामांतरामध्ये जे शहीद झाले त्यांच्या कुटुंबियांना बोलवून तथागत मित्र मंडळ दरवर्षी त्यांचा सन्मान करत असतो. तसेच काल परवा जी परभणीमध्ये घटना घडली, संविधानाच्या जो तोडफोड करण्यात आली, त्या आंदोलनामध्ये जो शहीद सोमनाथ सूर्यवंशी या हे त्या आंदोलनामध्ये मारले गेले. तसेच परभणीचे लोकनेते आमचे नेते विजयरावजी वाकोडे साहेब यांचाही त्या दरम्यानमध्ये मृत्यू झालेला आहे. आणि हे आंबेडकरी चळवळीचे जे ज्याला आपण ढाण्यावाग म्हणतो, त्यामुळं त्या आंबेडकरी चळवळीमध्ये नक्कीच पोकळी पडलेली आहे आणि यांना स्मरण करण्यासाठी आज त्यांना त्यांच्या कुटुंबियांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. मी याच्यानंतरही असेच उपक्रम तथागत मित्र मंडळाच्या माध्यमातून या पूर्णा शहरामध्ये राबवण्याचा प्रयत्न करेल, एवढंच या ठिकाणी सांगतो.